कापून घेते. कसं येईल जाईल बाजारा गिजारात तो काही तेवढेच पैसे आपल्याला आम्हाला.
काय करते तू?
हे लसूण तोडून ठेवते ना.
तसं बाजारला घेऊन जाते काय?
हा तुम्ही तर काहीच कामाचे ना.
अरे सगळं काम तूच पाहती.
मीच पाहते म्हणते पण तुमचं काही कामाचे नाही.
आता मी काय कामाचं नाही घेत का बरं कामाचं नाही?
तुम्हाला हे लसूण तोडते नाही बाजार त्या मार्केटला येत नाही का?
तुला काय करायचंय? आकाश दिवसभराचं काम तू करती, संध्याकाळचं मी काम करतोय का नाही?
बस तुम्ही तेवढेच कामाला आहे का?
मग आथरून करायचे, भांडे बिंडे वाटेवर आणून द्यायचे, तो घासायचे, एवढं तर काम करतोय का नाही मग तुला अजून काय पाहिजे?
हा. बस तेवढंच करा तुम्ही हे वावर हे हे ढोर हे ते नका पाहू तुम्ही.
हा? बरं मग अरे ते आता तू आहे ना घरी.
पाणी पाजायचं काय करायचं ते नाही को.
लय आबळ झाली तर फोन करायचा मला. मी कुठं राहतोय?
फोन उचलता का तुम्ही? नाही उचलते फोन.
अरे मी गावातच राहतोय, तुला माहित नाही का?
तुम्हाला गावात एखादी ठेवली काय
काय ग गावात होती?
ठेवली काय एखादी बाई?
अरे काय वाईट होती? तू जर एवढं माणूस चांगला असल्यावर काला बाई पाहिजे मला?
नाही तुम्ही सर्व थकीच्या घराकडे पळता तिकडं काय?
नाही नाही काय नाही, असं मनात काही शंका आणू नको तू.
हा, मग घरीच राहायचं.
तुला अरे तुला गोट्या कसा वाटत का?
तर काय माहित गोट्या कसा आहे आता.
गोट्या कसा वाटतो?
गोट्याच्या मनात नाही घुसून पाहिलं ना मी वरूनच पाहिलं होतं गोट्या कसा आहे.
पण एवढ्या एवढ्या दिवसापासून तुला गोट्याचा अनुभव नाही आला का?
आणि बाबाला पण गोट्या बाहेरच पळते ना.
आणि मग एव
खरं बस तरी गोट्या बाहेरच पळते.
अहो गोट्या तर प्रसिद्ध आहे, त्याच्यामुळे बाहेर जाणारच आहे.
घरात परिस्थिती करा तुमची घरात काम करा.
तुला जेवढा गोट्या तुला जेवढा गोट्या आवडतो ना, बाहेर सुद्धा लोकांना तेवढाच गोट्या आवडतोय.
पण बाहेरच राहता, मी घरात राहते ते माझी.
का बरं?
मी माझी मी राहते, तुम्ही बाहेरच राहता.
मग मग मी काय करायचं?
आता गिळायला यायचं घरी बस ऐक.
मग संध्याकाळी येतो ना परत मी.
नाही आलं तरी चालत.
का बरं?
हा.
तुला झोप लागेल का तशी?
हा लागते मला झोप.
अगं मी आल्याशिवाय तुला झोपच येणार नाही.
हा आता आता कुठं?
गोट्या तुला गोट्याचं तोंड पाहिल्याशिवाय झोपच लागायची नाही.
आता कुठं?
आता मी थोडा बाहेर जाऊन येतो, थोडं काम काज आहे मला मा मित्रानं फोन केलाय.
काही गरज नाही नाही काय गरज नाही. कोण आहे? शिरप्या ना
कॉल आला हा, तो म्हणा आंब्यारस आहे, आंब्यारसाला जेवायला ये.
आई त्या शिरप्याचं काही कामच नाही, किंवा आंबारच करते किंवा कारण करते, त्याला काही काम नाही.
जाऊ दे, तुला काय करायचं, एक टायमाची भाकर वाचते आपली.
मग तुझा स्वयंपाक नको करू का घरी?
येतं खाऊ कायला करते आता?
मला बी आणजा डब्बा भरून.
तिकडं आंबारस भजे बिजे.
मला बी आणजा.
तुला काय आणू?
अं, रस आणजा रस पुरणपोळी नका आणू मला.
रस आणू? ए सगळं आंब्याच घेऊन येतो काय रस?
मग आंबे घेऊन ये, मी रस करते घरी.
तुला तुला हाताने पिळायचं आणि रस काढायचा आणि खायचं.
नाही माहिती पिळून नाही मला आवडत ते मिक्सर मधून आवडते मला.
मग मग तू कसं आहे कर.
हा.
जुने लोक पिळून करत आहे म्हणून म्हणलं तुला जसं करायचं.
तो माहिती मी कसं करते, मिक्सर मधून करते मी.
बरं, तुला मिक्सर मधून तर मिक्सर मधून गारका देऊन कर.
हा हा.
चालेल, मग येऊ का मी जाऊन आता हा तर बाकी सांभाळ बरं का तू.
हा जा. जा. आम्ही सांभाळते, मी आहे घरी करायला.
हा. येतो मग हा हा काळजी नको घेऊ मायवाली.
हा बैलावानीवर आबा हा हा. हा.
अरे बाबा नुसतं खाय इकडं जाय तिकडं जाय इकडं जाय तिकडं जाय आता गेले खायला रस खायला.
चल. बोलत रे.
लांब रस्सा खायला मला म्हणले का चाल म्हणून का तू एकटी काय करतो घरी कशी राहतं काय राहतं एकटीच करते मी आपल्या घरात काम.
ए पायल काय चाललं ग?
हे काय लसूण हे करते हो, तोडते ना.
किती निघाला लसूण?
हे काय एवढा निघला काही विकला आम्ही.
हा का विकला का काही?
हा.
चांगलं आहे बाई मग.
मग
कांदे?
कांदे आहेत तर कांदे बी नेले मार्केटले.
हा का?
हा.
मग काय कामाची गरज कामाची गरज नाही दिसत मग तुला काय आता?
थोडे आहेत तर थोडे नेले. का म्हणतो
हा मी म्हणलं येशील कामाला बाई मग काढायचं आता.
कोणाच आहे?
आमचंच आहे.
येईल ना मी कामाला मला काही काम नाही घरी.
येशील का मग?
हा.
ते खाय पडते शेंगा पण येईन पैसे पण येईन.
काय रोज देतो?
तीनशे रुपये.
चालेल ना.
तीनशे चालू आहे आता चौकडं.
मला कसं स्वयंपाक नाही करायचा रात्रीच तेवढं खाऊन घेते मी. ते गेले तिकडं ते आंबारस खायला श्रीपेच्या घरी.
हा. शिरप्याच्या घरी काय पाय बरं शिरप्याच्या घरी सांगत होतो नवरा दुसरीकडेच हिंडतो.
हा. मानवर मला माहिती कसं आहे मी त्याला लय बोलली पण तो काय ऐकत नाही.
आहे ना?
एक गोट्यासारखा फिरत फिरत राहतो फिरत राहतो गोट्या.
काय नाही बाई असं गोट्या.
त्याला किती धरून बसा किती तर गोट्या बाहेरच पळतो.
गोट्या आहेस तसा ना मग का बरे मग येशील का उद्या?
हा. म्हणलं का म्हणते गोट्याला तू अजून ओळखलंच नाही का? गोट्याला ओळखलंच नाही का?
गोट्याला काय ओळखायचं?
काय ना काय ओळखायचं?
अरे एवढा चांगला चोपडा दिसतो आणि अजून काय पाहिजे?
काय ना.
बाई पण तो नवरा बोलायला आडमुठे आहे ना?
आडमुठले आडमुठे.
हा ते दिसतात दिसत तसं.
हा. हा.
मग येशील का मग उद्या?
हा येते ना.
ये मग हा.
हा.
आजचे दिवस काय असेल तो आवरून घे.
मी आवरून घेते आज उद्यापासून येते मग.
बर चल ये मग.
हा.
मी वाट पाहिजे सकाळी जात जातीन मी बोलायला तुला.
हा चालेल.
हा.
करते घरातलं काम आहे तेवढं आवरून येते नंतर लसूण एवढं बसते.
आता ट्रॅक्टरचं काम आटोपलं आता काय तेल टाकावं लागेल सकाळी लवकर आता गायला चारा पाणी करतो चला
दुखायला माझं गाऊन ते सकाळपासून मंगापासून. गो. ते गोट्या गेला माझं पोट दुखायला लागलं. गेला आंबाच खायला. बायको दिलं घरी बसून काम करून मला दुखायला माझं डोकं. आ गो. कोणी गरिबी नाही गोळ्या आणायला लावायला कोणी नाही इथं. मरू का आता मी? आ लय दुखायला माझं.
ए का बरं आरडू राहिली तू ए पायल हा?
आ. लय पोट दुखायला माझं. पोट दुखायला लागलं.
काय कधीपासून दुपारपासून मग घरी कोण नाही का हा?
पोट दुखायला लागलं. दुपारपासून. हा. गो मला गोळ्या आणा बरं जाऊन. नाही माझा घरी नाही ते गेले बाहेर.
गोळी आणू का का तू चालते डॉक्टरकडे
हा. नाही नाही मला उठव ना माझं लय दुखायला आलं.
डॉक्टरला आणू का गोळी आणू बर गोळी आणतो मग काय काय तुझ नवरा कुठे गेला
गोळी आणा गोळी. हा हा. गेला आंबरस खायला.
आंबेरच खायला कुठे
ते काय ते ती सारखं फिरत राहते.
यायला लय मोकार माणूस येतो हा बायकोची काळजी नाही का काहीच नाही काय कधीपासून दुखत आहे?
हा. काका तुम्ही लय दुखायला लागलं माझं पोट. अहो तुला सांगितलं दुपारपासून.
असं का मग अं, त्याला सांगितलं नाही का तो गेला ते
ते होत तर चांगली होती मी.
असं का काय खाल्लं काय तो
हा. काहीच नाही खाल्लं रात्री.
शिळं खाल्लं होतं.
हा काय वातळ खाला असेल
नाही हो वांग्याची भाजी खाल्ली होती.
वांगी वांगी आवडत नाही काय वांग्यामुळेच झालं त्रास हा
तुम्ही चौकशी करू का जाऊन गोळी आणा मला मरील याच्यात मी.
अरे थांब ना विचारून घेऊ दे मग तिथं मला मेडिकलवाल्याला सांगायला
बाई मी मरू का आता इथं मग आणता का?
नाही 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 आणतो मी गोळी आणतो एकदम भारी गोळी आणतो
तुम्ही जा बरं घरी. जा घरी तुम्ही.
फुल पावरची आणायची का?
एकदम फुल पावरची गोळी आणू का नाही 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 फुल पावरची आणू का
जाऊन घाम फुटले पोट दुख मला दुखायलं. कोणत्या पावरचे आणा पण आणा.
असं करू का लगेच आणतो पाय एकदम मेडिकलवाल्याला सांगतो भारी गोळी देईल लगेच जातो मी.
हा. याला काय चौकशा बाई मी मरायला आली पोटा वाचून मी याला की चौकशा नवरा कुठे गेला आणि काय कुठे गेला. अरे देवा. राहतो का नाही काय ना बोटाले असतो मी घरी. गेला बिचारा आंबरस खायला. ते काका कळत काय ना आता. आई ग लय दुखायलं. बाई अरे रे, कळच नाही गेली मग पोटात. बांधून घ्यावं काय ना पोट माझं. काका
आलो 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 थांब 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 आलो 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 हे बा एकदम पावरची गोळी बर की त्या मेडिकलवाल्यानं सांगितलं एका झटक्यात गुण येईल म्हणे बर का?
पळून द्या पळून द्या लय दुखायलं. हा. पाणी पाणी आणायचं ना.
पाणी आणू का अरे नुसती टाकली तरी लगेच गुण येईल हा पाय लगेच गुण येईल एका मागे एक दोन खाय
चघळू का तशी? सगळ्यांची काही? नाही बस झाली एक मी मरून जाईल.
नाही नाही मरणार नाही ती एकदम पावरची गोळी हा पाय बरं काय
नाही नाही एक एक पाहू नाही जाऊ दवाखान्यात.
शांतच होशील म्हणा.
आता एकदम पावरची गोळी खाली ना एकदम शांत झोपशील आता हा.
बाई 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 ते दुखलं हो माझं पोट काका.
ते देऊ सोडून
काय पोट?
हा आता झोपून घेतो मी एक अर्ध्या तासाने येतो
हा. बर चालेल. काल आहे आता तुम्ही चालू
नाही नाही अर्ध्या तासाने येतो म्हणजे काय कमी जास्त झालं म्हणजे मला परत परत अं, त्रास नको आता तो नवरा नाही घरी
हा.
मग मी येतो ना परत चक्राला हा अर्ध्या तासानं नाही तर फोन कर मला
चालेल चालेल. हा. हा. चालेल.
नाही काय?
हा.
मदत करावाच लागते
बरं झालं काका तुम्ही चांगली मदत केली बरं झालं.
नाही तर आज मांडीवर डोकं ठेवून झोपी रे मी थांबतो अर्धा तास इकडे तिकडे जायपेक्षा मला परत आरडू नको नाही नाही काय काय म्हणायचं नाही अरे शेजार धर्म आहे शेजार धर्म आहे शेजार धर्म आहे मदत करायला पाहिजे ना करायला पाहिजे का नाही
नाही हो. नाही नाही. ते मा नवरा एक शेजारचं पाहिलं काय म्हणेल मला नवरा गेला चालू उद्योग करते. तुम्ही असं काय करायचं? औषधा तर बाय मग कोणी पाहिलं काय म्हणतील?
काय म्हणतील आधारी आहे, तुझा आधारी आहे, गोळ्या दाखवायच्या ना मी जाम झाले म्हणा काय करणार ती आली तेव्हा.
मजा.
बरं जाऊ दे मला उठवा मग हात धरून नाही मला मध्ये झोपायचं.
हा चल चल.
काय गेलं गपचीत बसली?
आले का घेऊन?
अरे काय घेऊन आले का? आता तुझी परवानगी घेऊन गेलो चांगली.
हा परंगी बायको मरा सोडून दिली तुम्ही.
अरे तुला कवाय बी गोट्या थोडा बाहेर गेला का तुला गोट्याशिवाय होतच नाही.
गोट राहतेच का घरात व्हायला?
अरे थोडस तरी दम काढावा.
अहो मरायला लागले तिथं पोट दुखू लागलं माझं.
गोट्याला थोडस मोकळं सोडून द्यावा.
ते गोट्या मोकळाच राहते इकडे बायकोला मरायला सोडून दिलं ते किती पोट दुखू लागलं.
अरे पण मग काय मग तो पैसे ना.
माझं किती पोट दुखू लागलं ते काका आले म्हणून बरं झालं वाचले मी.
अरे काय केलं काकाने?
काकांनी काय केलं? काका उलट चांगलं केलं आले माहित होतं.
एकदम तुला नीट केलं काय काकाने?
मग मग मला गोळी दिली आणि माझं किती पोट दुखत होतं.
असं?
मग
कोण कोणता काका होता शेजारचा?
हा ते सर्जेराव काका.
असं का?
हा.
बरं जाऊ नीट झाली ना. मग काय काळजी करते आला ना गोट्या
हा. एखादी बाई लावा घरी कामाला माझ्याकडून नाही होते एवढं ते काम करू करू पार मला वैताग घेऊन गेला.
आता मी बाई ठेवू काय?
बाई ठेवा तर काय ठेवा एरी कुठं घर राहतं तुम्ही
अरे बाई ठेवल्या परत तो जीव खालवर वही.
आ खालीवर व्हायचं घरीच राहत ना ना ती बाई काम करून जाते तिच्या घरी.
हा म्हणजे म्हणजे कामाला ठेवायची ना?
कामाला.
मग तू असं का म्हणायची मला म्हण तू तू म्हणती मला म्हणती बाई ठेवा बाई ठेवा बाई ठेवा.
बाई घेऊन काय पावसाळी का काय तुम्ही?
म्हणलं तू आता गोट्याला कटाळली का काय?
तुम्हाला काही जेवणी चढले काय ना बस कट
मग काय गोट्यावर पेरा प्रेमच नाही राहिलं मला वाटलं असं वाटायला लागलं मला.
प्रेम कर करून मरणी लागली ना मी.
काय मरणी लागली?
प्रेमा खातीरच करायला लागली सगळी.
आता काय करती येड्यासारखं?
ती बाई लाव कामाला माझ्या होत नाही मी दोन आराम करते आता.
अरे बरं तू असं कर कर आराम मी जनावर जुनावर पाहतो हा हा.
हा हा जा हा.
जो थोडस झोप. संध्याकाळी परत जागा राहावं लागत आहे.
का
अहो चोर बीर येत्या कुत्रे येत्या वाघ येत्या नाही नाही मी राहतो झोपेल पण जाग सुद्धा आपले जनावर आहे.
तुम्ही काय कुठे चालले का काय?
आला वाघ अरे एखादा वाघ बिग आला ना याच्याकरता जागा राहावं लागत आहे या जनावर आहे करताय.
मला नाही माहिती जनावर आलं तुम्हाला खाऊ नाही गेलं तर मला काय गरज पडत नाही ते तुम्ही पाहायचं तुम्ही पाहायचं ते ते तुम्ही पाहायचं तुमचं तुम्ही पाहायचं जनावर मी पाहिजे फिरवून हा तुम्हाला खाऊन गेला तरी काय नाही.
अरे मी तर बाहेरच झोप होतो ना. एवढी काय काय हो येऊ का मी?
हा.
हा.